नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला आपल्याला त्रास देणाऱ्या शत्रूवर आपण कसा विजय मिळवू शकतो या संबंधातला शिवमहापुराण कथेमध्ये आलेला उपाय सांगणार आहे. भगवान शिवाने आपलं जीवन सुखकर व्हावं यासाठी अनेक तोडगे हे शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेले आहेत. त्याचा उपयोग करून आपलं जीवन आपण सुखमय करू शकतो. आपण चांगलं वागत असतो, पण विनाकारण आपल्या वागण्याचा काही लोकांना त्रास होत असतो. आपली प्रगती झाली, आपण श्रीमंत झालो, आपल्याला नोकरी लागली, आपलं चांगलं भरभराट व्हायला लागली. जसं जसं आपलं चांगलं होईल तसं तसं काही लोकांना ते देखवत नसतं, म्हणून काही लोक विनाकारण आपल्यावर जळत असतात आणि विनाकारण आपल्याशी शत्रुत्व ते धरून ठेवत असतात. म्हणून आपला शत्रू कितीही बलवान जरी असला तरीही शत्रूवरती विजय मिळवण्यासाठी भगवान शंकराने काही उपाय आपल्याला सांगितलेले आहेत. तेच उपाय मी तुम्हाला काही या ठिकाणी सांगणार आहे. सफेद रुई आणि त्या रुईचं सफेद असणारं फूल, ते फूल जर भगवान शंकराला आपण तीन दिवस वाहिलं तर आपण आपल्या शत्रूवर विजय मिळवू शकतो. सफेद रुईचं फूल हे फक्त तीनच देवाला आपण वाहू शकतो. एक आहे मारुतीराय, दोन आहेत शनिदेव आणि तिसरे आहेत भगवान शंकर. तर ते सफेद रुईचं फूल भगवान शंकराच्या पिंडीवर वाहिल्यानंतर शत्रूवरती विजय आपण मिळवू शकतो. जर आपल्याला पुत्र संतान होत नसेल तर पुत्र संतान होण्यासाठी भगवान शंकराला आपण धोत्र्याचं फूल वाहिल्यानंतर पुत्र संतान आपल्याला होऊ शकते. जर आपल्या आयुष्याची दोरी कमी असेल, आपलं आयुष्य भरपूर वाढावं वाटत असेल, आपलं आयुष्य जर कमी असेल तर ते आयुष्य वाढवण्यासाठी भरपूर दिवस आपण जगण्यासाठी भगवान शंकराला जर आपण दुर्वा वाहिल्या तर आपलं आयुष्य ते भरपूर त्या ठिकाणी होऊ शकतं. असे अनेक उपाय शिवमहापुराण कथेमध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो, मी आशा करतो की पुत्र संततीची ज्यांना गरज आहे त्यांनी धोत्र्याचं फूल भगवान शंकराला वाहावं. ज्यांना शत्रूवरती विजय मिळवावा वाटतो त्यांनी सफेद रुईचं फूल भगवान शंकराला वाहावं. आपलं आयुष्य वाढावं वाटत असेल तर दुर्वा भगवान शंकराला वाहाव्या आणि मग आपल्या सगळ्या मनोकामना त्या ठिकाणी भगवान शंकर पूर्ण करतात. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या संपूर्ण मित्रपरिवारापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करा. धन्यवाद मित्रांनो.